हे आहे पंढरपूरचे बसस्थानक. सध्या पंढरपूरच्या बसस्थानकावर बाहेर जाणाऱ्या किंवा आत येणाऱ्या कसल्याही गाड्या इथं नाही. हे फक्त नियोजन शून्यता किंवा व्य व्यवस्थितपणा ह्याला या ठिकाणी व्यवस्थितपणा जर केला असता तर या ठिकाणी बस डेपो आणि या ठिकाणाहून निघणाऱ्या गाड्यांची सोय व्यवस्थितपणे करता येते. परंतु नियोजन व्यवस्थित नसल्यामुळे हे इथून काहीही करता येत नाही. याच बसस्थानकाला जर डेव्हलपमेंट केलं, दोन मजली केलं तर वरून लांबून जाणाऱ्या गाड्या हे वरच्यावर निघून जातील व आजूबाजूला जाणाऱ्या गाड्या ही सुद्धा निघून जातील. परंतु कसल्याही प्रकारचं इथं नियोजन दिसत नाही. तर या ठिकाणी असंच हे बसस्थानक पण प पंढरपुराच्या चारी चार वाऱ्यांसाठी मे त्यातले त्यात मेन आषाढी व कार्तिकीसाठी तर पूर्णपणे असं बसमुक्त झालेलं असतं. या ठिकाणी ज्या लोकांनी गाळ्यात पैसे गुंतवलेले आहेत त्या लोकांना कसल्याही प्रकारचा व्यवसाय होत नाही, होताना दिसत नाही. त्या लोकांनी लाखो रुपये गुंतवलेले असताना सुद्धा नियोजन शून्यतेमुळे या ठिकाणी कसल्याही प्रकारची गर्दी दिसत नाही. आज दशमी आहे, परंतु या ठिकाणी काहीही हॉटेलमध्ये गर्दी न दिसता सध्या हे वारकऱ्यांसाठी झोपण्यासाठी ठिकाण झाल्याचं लक्षात येत आहे.